Hello everyone, mymarathi shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा शहाऐंशीवा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नेहमीप्रमाणे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आजही आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. ते कोणते एकदा रिवाईज करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. अनबायस म्हणजे निपक्षपाती, अनसर्टेन म्हणजे अनिश्चित, अनकम्फर्टेबल म्हणजे अस्वस्थ, अनकंडिशनल म्हणजे अटीविरहित, अनडिनायबल म्हणजे निर्विवाद, अंडर एस्टिमेट म्हणजे अल्प अंदाज करणे किंवा कमी लेखणे आणि अंडरगो म्हणजे अनुभवणे किंवा सोसणे. चला तर मग या सर्व शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघूया. तर आजचा आपला पहिला शब्द आहे अनबायस म्हणजे निपक्षपाती किंवा निपक्ष. याचे समानार्थी शब्द बघूया. इम्पार्शल म्हणजे निपक्ष, न्याय्य आणि कोणत्याही पक्षाचा प्रभाव न घेणारा. दुसरा शब्द ऑब्जेक्टिव्ह म्हणजे वस्तुनिष्ठ, वैयक्तिक भावना किंवा मतांचा प्रभाव न घेता केवळ तथ्यांवर आधारित. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. बायस म्हणजे पक्षपाती, एखाद्या पक्षाचा किंवा मताचं समर्थन करणारा. दुसरा शब्द प्रेज्युडिस म्हणजे पूर्वग्रह दूषित, आधीच ठरवलेल्या मतांवर आधारित आणि अन्याय्य. याचे उदाहरण बघूया. The journalist provided an unbiased report of the incident. पत्रकाराने त्या घटनेचा निपक्ष अहवाल दिला. नेक्स्ट वर्ड अनसर्टेन म्हणजे अनिश्चित किंवा द्विधा. याचे समानार्थी शब्द बघूया. अनशुअर म्हणजे अनिश्चित किंवा शंका असलेला, विश्वास किंवा निश्चितता नसलेला. दुसरा शब्द डाऊटफुल म्हणजे संशयास्पद किंवा शंका घेणारा, काही गोष्टींबद्दल शंका असलेला. याचे विरुद्धार्थी शब्द सर्टेन म्हणजे निश्चित किंवा खात्रीशीर, पूर्णपणे ठरलेले किंवा स्पष्ट असलेले. दुसरा शब्द कॉन्फिडंट म्हणजे आत्मविश्वासू किंवा निश्चिततेने भरलेला, स्वतःवर किंवा परिस्थितीवर पूर्ण विश्वास असलेला. याचे उदाहरण बघूया. She is uncertain about her career path. ती आपल्या करिअरच्या मार्गाबाबत अनिश्चित आहे. नेक्स्ट वर्ड अनकम्फर्टेबल म्हणजे अस्वस्थ, गैरसोयीचा किंवा त्रासदायक. याचे समानार्थी शब्द डिसॲग्रिएबल म्हणजे अप्रिय, आवड न लागणारा किंवा नकारात्मक भावना उत्पन्न करणारा. दुसरा शब्द अनबिअरेबल म्हणजे असह्य, सहन करण्यास कठीण किंवा अत्यंत त्रासदायक. याचे विरुद्धार्थी शब्द कम्फर्टेबल म्हणजे आरामदायक, शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या आराम देणारा. दुसरा शब्द प्लेझंट म्हणजे सुखावह, आनंददायक किंवा समाधान देणारा. याचे उदाहरण बघूया. She felt uncomfortable during the interview. तिला मुलाखतीदरम्यान अस्वस्थ वाटले.
Next word unconditional म्हणजे अटीविरहित, विना अट किंवा निरुपाधिक. याचे समानार्थी शब्द बघूया. ॲब्सोल्यूट म्हणजे पूर्ण किंवा संपूर्ण, पूर्णतः, मुक्त किंवा कोणत्याही अटीशिवाय. दुसरा शब्द टोटल, संपूर्ण किंवा एकूण, संपूर्णपणे किंवा कोणतीही अट न ठेवता. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. कंडिशनल म्हणजे अटींसह किंवा शर्तीवर आधारित, काही अटींवर आधारित, पूर्णतः मुक्त नसलेले. दुसरा शब्द रेस्ट्रिक्टेड म्हणजे मर्यादित किंवा निर्बंधित, काही मर्यादा किंवा निर्बंध असलेले. याचे उदाहरण बघूया. The company offered him an unconditional job offer. कंपनीने त्याला विना अट नोकरीची ऑफर दिली. नेक्स्ट वर्ड अनडिनायबल म्हणजे निर्विवाद किंवा वादातीत. याचे समानार्थी शब्द बघूया. इनकंटेस्टेबल म्हणजे अविवाद्य, ज्याबद्दल वाद किंवा शंका घेता येणार नाही. दुसरा शब्द इरिफ्युटेबल म्हणजे अखंडनीय, ज्याचे खंडन करता येणार नाही किंवा निर्विवाद. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डिनायबल म्हणजे नाकारता येण्याजोगा, ज्याला नाकारता येऊ शकते किंवा शंका घेता येण्याजोगा. दुसरा शब्द क्वेश्चनेबल म्हणजे संशयास्पद, ज्याबद्दल शंका किंवा वाद असू शकतो. याचे उदाहरण बघूया. Her dedication to the project is undeniable. तिचे प्रकल्पासाठीचे समर्पण निर्विवाद आहे. नेक्स्ट वर्ड अंडर एस्टिमेट म्हणजे कमी लेखणे किंवा अल्प अंदाज करणे. याचे समानार्थी शब्द बघूया. अंडररेट म्हणजे अल्प मूल्यांकन करणे, एखाद्याच्या क्षमतेचा किंवा मूल्याचा कमी अंदाज लावणे. दुसरा शब्द अंडरव्हॅल्यू म्हणजे कमी किंमत लावणे, एखाद्या गोष्टीच्या खऱ्या मूल्यापेक्षा कमी किंमत लावणे. याचे विरुद्धार्थी शब्द ओव्हर एस्टिमेट म्हणजे अधिक किंमत लावणे, एखाद्याच्या क्षमतेचा किंवा मूल्याचा अधिक अंदाज लावणे. दुसरा शब्द ओव्हररेट म्हणजे अत्याधिक मूल्यांकन करणे, एखाद्याच्या क्षमतेचा किंवा गुणवत्ता यांचा अत्याधिक अंदाज लावणे. याचे उदाहरण, They underestimated the cost of the project. त्यांनी प्रकल्पाच्या खर्चाचा अल्प अंदाज केला. नेक्स्ट वर्ड अंडरगो म्हणजे अनुभवणे, सोसणे किंवा भोगणे. याचे समानार्थी शब्द एक्सपिरियन्स म्हणजे अनुभवणे, एखाद्या गोष्टीचा अनुभव घेणे. दुसरा शब्द एन्ड्युअर म्हणजे सोसणे, कठीण प्रसंग किंवा वेदना सहन करणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. अवॉइड म्हणजे टाळणे, एखाद्या गोष्टीपासून दूर राहणे. दुसरा शब्द अवेड म्हणजे चुकवणे, एखाद्या गोष्टीपासून बचाव करणे. याचे उदाहरण, She underwent a lot of stress during exams. परीक्षेदरम्यान तिने खूप तणाव अनुभवला.
तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.